ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा जाणीव मराठी. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचं चॅनल जाणीव मराठी.
नमस्कार, मी शंभू धोंडीराम पवार. त्या वार्ड क्रमांक सतरा जो नव्याने समाविष्ट ह्या नगरपालिकामध्ये झालेला आहे, ह्या भागातून गेली तीस वर्ष समाजकारण असेल, समाजासाठी ज्या काही गोष्टी कराव्या लागल्या त्या आम्ही केलेल्या आहे. तसेच आमच्या एक प्रकारे जे मनमिलन झालं त्या युतीच्या माध्यमातून आमच्या हा अन्याय केला गेलेला आहे. ह्या भागात तीस वर्ष जे काही आम्ही काम केलेलं आहे, आज उदयनराजे गटाला जे तिकीट द्यायला पाहिजे होतं ते ते मनोमिलनामध्ये न देता इथल्या दोन्ही जागा ह्या मान्य श्रीमंत छत्रपती शिवेंद्रराजे भोसले यांच्या गटाकडे गेल्या आणि एक प्रकारे आमच्यावर अन्याय झाला. हा अन्याय हा जनतेतनं उठला गेला आणि उठाव झाला की आपण एवढे वर्ष या ठिकाणी सक्रिय जो राजकारणामध्ये समाजकारणामध्ये आमचा भाग होता, ग्रामपंचायत असेल, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, त्या सर्व ठिकाणी आम्ही होतो आणि आमच्यातला कुठलाही प्रतिनिधी न घेता बाहेरचा लादलेला उमेदवार हा आमच्यावर लादला लादलेला असून त्यामुळे आम्हाला या ठिकाणी बंडखोरी करावी लागली. किंबहुना जे जो आमचा हक्क होता तो आम्ही ह्या उमेदवारीच्या माध्यमातून आम्ही आज हा निर्णय घेतलेला आहे. सर्वांनी सर्वांमते हा निर्णय घेतलेला आहे. गेल्या तीस वर्षामध्ये या ठिकाणी शौचालयाचा प्रश्न होता, तो शौचालयाचा प्रश्न मार्गी लावला. नंतर ह्या ठिकाणी जे विद्यमान ग्रामपंचायत सदस्य होते त्यांनी जी अतिक्रमण झालेली घरं जी होती त्या काळी त्याच्यावरती ती घरं पाडण्यात यावी म्हणून ग्रामसभेत त्यांनी ठराव केला. त्याच्या विरोधात आम्ही जाऊन न्यायालयात गेलो, कलेक्टरकडे गेलो आणि लोक आयुक्ताकडनं या सर्व जे काही अठ्ठेचाळीस घरं होती ती पुन्हा आम्ही समाविष्ट करून घेतली. त्या सर्व लोकांना घरं बांधण्याकरता प्रयत्न केले, ती घरं बांधून झाली. तसेच दत्त चौकामध्ये दत्त चौकामध्ये त्या ठिकाणी माझं गणपती मंडळ होतं. गणेश मंडळ असताना अनेक लोकांना घराची अडचण होत्या, त्या ठिकाणी आम्ही त्या सर्व लोकांना राहायला जागा दिली. जे येथील त्या जे बे, बे, बेरोजगार होते किंवा ज्यांना घरकुल नव्हती अशा त्या लोकांना आम्ही त्या ठिकाणी बसवलं. विद्यमान त्यावेळी सदस्य त्यावेळी सदस्य होते तरी इथली सार्वजनिक नळ मोडून काढली, त्याकरता आम्ही आंदोलन केलं. ते आंदोलन करून त्या ठिकाणी चार परत नवीन कनेक्शन नळाचे घेतले. रस्त्याचा प्रश्न असेल, पुन्हा शिक्षणाचा प्रश्न असेल किंबहुना दवाखान्याचा प्रश्न असेल, ह्या तीस वर्षामध्ये अनेक गोष्टी आम्ही केलेल्या आहेत. आता जी काय आम्हाला उमेदवारी जाहीर आम्ही उमेदवारी जाहीर केली, मामा सदैव माझ्याबरोबर होते त्यावेळीपासून सुरुवातीपासून आहेत. मी पुण्याला गेल्यामुळं त्या ठिकाणी गोशाळेच्या माध्यमातून माझं आजही सार्वजनिक काम चालू आहे, संपूर्ण महाराष्ट्रावर काम चालू आहे. पण त्याच पद्धतीने मामा इथं होते आणि लोकांनी आम्हाला सांगितलं की बाबा तुमच्याशिवाय एक आम्हाला हक्काचा माणूस पाहिजे, बाहेरनं लादलेला उमेदवार आम्हाला नको, किंबहुना आमिष दाखवणारा उमेदवार आम्हाला नको. जे स्वाभिमानी लोक होते त्या लोकांनी आम्हाला साथ घातली की आता तुम्ही थांबा, म्हणजे मी थांबणार नाही, तर माझ्या वतीनं मामाच उभे आहे आणि मी मी मामा म्हणून उभा आहे हे समजून मामांना ट्रक या चिन्हावर बटन दाबून मामांना विजयी करावं व ह्या वार्डाच्या विकासाकरता आम्ही सदैव प्रयत्नशील राहू, कृतीतनं करून दाखवू, आम्ही फक्त बोलून दाखवणार नाही. एक चांगल्या प्रकारची जिमनेजियम असेल, पाणी जे आता जे जे पाणी यायला पाहिजे म्हणजे कसं आर ओ फिल्टर आहे पाणी यायला पाहिजे. दुसरं शिक्षणाच्या माध्यमातून जे काही नवीन नवीन <clears throat> धाडसी खेळ असतील किंबहुना एक चांगलं सुंदर वाचनालय, त्या प्रभाग सतरासाठी एक सुंदर जिम, एक सुंदर वाचनालय आणि बाकी इतर गोष्टीकरता प्रयत्न करू.
वॉर्ड क्रमांक सतरा मधून श्री बाळासाहेब शंकर नलवडे यांची हे झालेली आहे, उमेदवारी जाहीर केले झालेली आहे. यांचे प्रचार चिन्ह ट्रक आहे. गेले अडतीस वर्ष ते श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांचे कट्टर समर्थक आहेत व आपले श्री शंभूदादा पवार यांच्या माध्यमातून बरेच वर्ष सामाजिक कार्य आपलं त्यांनी केलेलं आहे. या माध्यमातून गोशाळा असेल किंवा गणपती उत्सव असेल किंवा रक्तदान शिबिर असेल, इथली काही रोडची कामं असतील किंवा काही सामाजिक उपक्रम असतील, महिलांना येणाऱ्या ज्या काही अडचणी आहेत त्या आम्ही या माध्यमातून हे करणार आहे. आणि या वॉर्डामध्ये आम्ही काही सामाजिक उपक्रम सुद्धा करणार आहेत, म्हणजे तरुणांना रोजगार असेल, काही उद्योगधंदे सुद्धा आणणार आहे. आणि अखंड राजधानी सातारामध्ये हा आम्ही अप्रतिम वॉर्ड करू, म्हणजे अख्खे सातारकर आपले बघतील की एवढा सुंदर आम्ही हा वॉर्ड करणार आहे. तर आपल्या या भागामध्ये बाळासाहेब नलवडे यांना प्रचंड मतांनी त्यांना विजयी करावं हीच आमची मनापासून इच्छा आहे. येथील ज्येष्ठ नागरिक असतील, काही आम्हाला थोडंसं इथे योजना पण आणा आणायचं आहे, वयोवृद्ध महिला असतील, बा आबाल वृद्ध असतील, तरुण असतील किंवा युवक असतील, त्यांच्या माध्यमातून आम्हाला इथं बरेचसे उपक्रम राबवायचे आहेत आणि तुम जनतेचा आशीर्वाद आमच्या पाठीशी असावा हीच मी इच्छा व्यक्त करतो.
नलवडे मामा व शंभूदादा व उदयनराजे मित्र समूह हे सगळे गेले पंचवीस तीस वर्षापासून सामाजिक कार्य करत आहेत आणि व कुणाची काही आड अडचण असली त्याला मदतीला उपयोगी पडणारे आहेत. बाळूमामा बाळू नलवडे मामा आज गेल्या पंचवीस तीस वर्षापासून सगळ्यांना मिळून कामं करून व सगळ्यांच्या सुखात दुःखात नेहमी असतात. त्यामुळे सगळ्यांनी मामांना साथ द्यावी अशी विनंती.